डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा पीपल्स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा. उठ दलिता हल्ला बोल, उठ दलिता हल्ला बोल, जितेंद्र आव्हाड पे हल्ला बोल, मनुस्मृती पे हल्ला बोल, उठ दलिता हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, पीपल्स रिपब्लिकन पार्टी सर कवाडे आगे बढो. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने परवा महाड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे निषेधार्थ निषेध करण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे सुद्धा तोडफोड आणि विटंबना केलेली आहे. याचा निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी संतप्त निदर्शने करीत आहोत. त्यासोबतच ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम महिलांना, या देशातल्या अनुसूचित जाती जमाती आणि इतर जे इतर मागासवर्गीयांची बहुजन समाज आहे यांचा हक्क डावलणाऱ्या अनैसर्गिक, अतात्विक, अमानवीय असणारी मनुस्मृती आहे, त्या मनुस्मृतीमधील असलेले काही श्लोक हे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये घेऊन या देशामध्ये असणाऱ्या बहुजनांना, या देशामध्ये असलेल्या अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्गीय व बहुजन समाजाला, त्यांना मग ती कुठल्याही जाती धर्माची असो, त्या प्रत्येक महिलाला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचा स्वीकार करून आणि संविधानामध्ये त्यांचे हक्क प्र त्यांना अबाधित ठेवून जे न्याय दिला त्याला कुठेतरी आज तडा जातोय. यामुळे आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करीत आहोत आणि पुन्हा एक वार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतोय. महाराष्ट्र सरकारला आमचं आव्हान आहे की मनुस्मृती ही काही समूहाच्या हित जपणारी आहे. ती मनुस्मृती आम्हा देशातील पंच्याऐंशी टोका टक्के लोकांना मान्य नाही आणि तिचं असणारे जे समावेश असणारे जे तत्व आहेत, जे श्लोक आहेत, ते शालेय पाठ्यपुस्तकामध्ये घेऊन बाल्यावस्थेमध्ये असणाऱ्या अतिशय कवळ्या.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.